तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की क प्रत ही ऑनलाईन डाउनलोड कशी करायची, ते पण तुम्हाला आता PDF स्वरूपात ही क प्रत मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेलच, क प्रत म्हणजे जमीन मोजणी झाल्यानंतर जो नकाशा मिळतो त्याला आपण क प्रत असे म्हणतो. तर मित्रांनो, ही क प्रत तुम्ही तुमच्या लॅपटॉपवरून किंवा तुमच्या मोबाईलवरून डाउनलोड करू शकता, ते पण विनाशुल्क. अगोदर कसे होते, तुम्हाला जे भूमी अभिलेखचे कार्यालय आहेत त्याला तुम्हाला काय चकरा माराव्या लागत होत्या, सारखं सारखं तुम्हाला जाऊन त्याला विचारायला लागत होतं की क प्रत तयार झाली की नाही, तयार झाली की नाही. तर मित्रांनो, आता तुम्हाला भूमी अभिलेख कार्यालयात जाण्याची काही गरज नाही, तुम्ही ही तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवरून डाउनलोड करू शकता, ते पण विनाशुल्क. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, मागच्या वेळी मी व्हिडिओ बनवला होता की क प्रत कशी डाउनलोड करायची, ती लिंक आता एक्सपायर झाली आहे. तर भूमी अभिलेखने नवीन एक वेबसाईट लिंक अपडेट केली आहे, त्याच्यावरून आपण क प्रत डाउनलोड करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर ही जी वेबसाईट लिंक आहे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ते तुम्हाला लिंक कॉपी पेस्ट करून तुमच्या क्रोमवरती तुम्हाला मोबाईलवर किंवा लॅपटॉपवरती उघडायची आहे. ते उघडल्यानंतर तुम्हाला असा एक इंटरफेस ओपन झालेला दिसेल. मी हे अगोदरच ओपन करून ठेवलेलं आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं तुम्ही बघू शकता इंटरफेस लॉग इन प्रकार, इथे काही क्लिक करायचं नाही, हाय असं ठेवायचं. खाली तुम्हाला फक्त तुम्ही जे जेव्हा मोजणी भरताना जेव्हा तुम्ही मोजणी ऑनलाईन भरली त्यावेळी तुम्हाला जे लॉग इन आणि पासवर्ड मिळाला तेच तुम्हाला ह्या ठिकाणी टाकायचं आहे. तर मी माझ्या क्लायंटचा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकतो. तुम्ही बघू शकता वापरकर्ता नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे, मी तर टाकून ठेवतो. खाली इथं पासवर्ड टाकायचा आहे तुम्हाला. पासवर्ड टाकल्यानंतर खाली तुम्हाला काय करायचं आहे, एंटर कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला खाली इथं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक तुमचा इंटरफेस पुढचा ओपन झालेला दिसेल. त्यामुळे तुम्हाला पूर्ण माहिती तुम्हाला कळून येईल की आपले क प्रत आपल्याला कुठे मिळते, कसे मिळते, तुम्हाला पुढे तुम्हाला कळेल. तर असा इंटरफेस तुम्हाला बघायला मिळेल. इथं ओके केल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली जी क प्रत आहे ही आपल्याला अपडेट झालेली दिसेल. तुम्ही बघू शकता इथं की आपण आपल्या दादांचा जो फॉर्म आपण भरला होता ऑनलाईन, तिथे क प्रत आपल्याला अपडेट झालेली दिसेल. तुम्हाला फक्त इथं डाउनलोड करा, ह्याच्यावर बघू शकता डाउनलोड करा ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता वरती PDF ही डाउनलोड होत आहे. तर ती तुम्हाला मी ओपन करून दाखवतो कशा प्रकारे आपल्याला ही PDF मिळाली आहे. तर इथं मोजणीचा अर्ज आहे आणि खाली इथं आपल्याला बघू शकता क प्रत आपल्याला ही PDF आपल्याला मिळालेली आहे. तर ती डिजिटल प्रकारे तुम्ही बघू शकता डिजिटल क आपल्याला मिळाले आहे, ते पण PDF स्वरूपात. आता मोजणी 2.0 चालू आहे, त्यामुळे तुम्हाला इथं तुम्ही ऑनलाईन ही PDF download करू शकता. तर राईट साईडला तुम्ही बघू शकता ते शिरोबिंदू आहे आणि संपूर्ण तुमची इथं माहिती आहे, तुमचं गाव, नाव, पत्ता आणि मोजणीची क प्रत आहे त्याच्याबद्दल इथं उजव्या साईडला माहिती पूर्ण तुम्हाला बघायला मिळेल. आणि ह्या शिरोबिंदूवरून तुम्ही तुमच्या जमिनीची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ काढू शकता की आपली जमीन मोजणी बरोबर झाली आहे की नाही याच्यावरून तुम्हाला कळू शकते. तर मित्रांनो, हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल की क प्रत आपण ऑनलाईन कशी डाउनलोड करू शकतो हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितली आहे. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ जमीन मोजणीबद्दल बनवत असतो. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.